रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एक निंदनीय प्रकार समोर आलाय. रोहा तालुक्यातील अष्टमी वरचा मोहल्ला येथे भाड्याने राहणाऱ्या जमाल हुसेन जलीमुद्दीन मिहार या आरोपीच्या घरी गोमांस असल्याची माहिती परिसरात पसरताच संपूर्ण परिसरात खळबळ पसरली होती. याची माहिती रोहा पोलीस स्टेशनला कळताच रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे, गोपनीय अंमलदार Jayendra Pedvi, police sub inspector Khatib, police हवालदार पाटील, पोलीस हवालदार पायगुडे, पोलीस कॉन्स्टेबल कोटकर आदी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पाहणी केली असता एका जर्मनच्या भांड्याच्या टोपामध्ये साधारण दोन ते तीन किलो इतकं गोमांस आढळून आलं. त्यानंतर त्याची चौकशी केली असता त्यातील आरोपी जमाल जलीमुद्दीन मिहार वय वर्ष बत्तीस याने येथून पळ ठोकलेला होता. परंतु काही अवधीनंतर पोलिसांनी त्याचा तपास घेऊन त्याला ताब्यात घेतलं. त्यावर भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हाही दाखल करण्यात आला. परंतु होणाऱ्या सातत्यपूर्ण घटनेने रोह्यातील हिंदू संघटना ही रोहा पोलीस स्टेशन येथे आक्रमक झालेली पाहायला मिळाली. मुळात हे गोमांस येतं कुठून, गोमातेची हत्या कुठे करण्यात येते, हे सरकार हिंदुत्ववादी आहे का, असे प्रश्नचिन्ह देखील हिंदुत्व संघटनांनी उपस्थित केलं. संबंधित घटनेने रोहा पोलीस स्टेशन येथे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस उपाधीक्षक रवींद्र दौंडकर यांनी तत्काळ रोहा पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन संबंधित घटनेची खोलवर तपास करून मुख्य आरोपी लवकरात लवकर शोधून कारवाई करू असं नागरिकांना आश्वासित केलं आहे. रोह्यात अशा घटना गेल्या वर्षभरातून सातत्यानं होत आहेत. या गंभीर घटनेकडे स्थानिक आमदार, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार आदिती तटकरे या लक्ष देणार का हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
तर ही जी घटना घडलेली आहे ही रोह्यात आता तिसरी घटना आहे. प्रशासनाला आम्हाला एक तर विचारायचं आहे की तुम्ही झोपलात का झोपेचं सोंग घेतलंय की काय करताय, हा तुमचा प्रश्न तुम्हालाच आम्ही विचारतोय. कारण काय माहिती आहे का, आज ही घटना घडली ही एकदम निंदनीय आणि आम्हाला संवेदनशील झालेली आहे. आम्हाला अतिशय दुःख झालेलं आहे. कारण कसं आहे, आम्ही गोमाताला राज्यमाता म्हणतो, आमची आई म्हणतो. आज आमच्या आईला जर कापली गेली असली तर आम्हाला किती दुःख झालं असेल, तसंच दुःख आम्हाला आज झालेलं आहे. त्यामुळं.
आजच्या दिवशी रोहा अष्टमीमध्ये गोमांस मिळालेला आहे. हे नक्की हिंदुत्ववादी सरकार आहे का हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण ही तिसऱ्यांदा घटना घडलेली आहे की रोहामध्ये गोमांस किंवा गाईला कापलं जातंय. जर आमच्या गाईला राज्य शासन गोमातेचा दर्जा देत असेल, राज्यमातेचा दर्जा देत असेल आणि एवढं करून हे प्रशासन किंवा पोलीस प्रशासन यावरती कारवाई करून न करता दुर्लक्ष करत असेल आणि ह्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून आलं की हे परप्रांतीय बांगलादेशी आहेत, हाही मूळ मुद्दा आहे की याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन बांगलादेशींचा शोध मोहीम करून की ते जर खरोखरच बांगलादेशी असतील तर त्यांना शोधून त्यांना अटक केली पाहिजे. आणि ह्या उद्देशाने की आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठे हे गोमांस कापलं जातं किंवा गाईला कापलं जातं हे पोलीस प्रशासनाने शोधून त्यावरती कडक कारवाई केली पाहिजे.
साधारणतः एक सात साडेसातच्या दरम्यान आम्हाला माहिती अशी भेटली की अष्टम वरच्या मोहल्ल्यामध्ये एका रूममध्ये गोमांस आढळून आलेला आहे असं. तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ तीन किलो गोमांस तिथं आम्हाला त्या रूममध्ये भेटला. आणि भेटल्यानंतर मग मुपडे साहेब असतील, पी ए साहेब, त्यांना आम्ही सदर जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवासी आहे हा आमच्या संशयितानुसार तो इथला ना रहिवासी नसून तो बांगलादेशचा रहिवासी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास तीन किलो गोमांस तिथं सापडलाय. आणि याच्या आधी सुद्धा तो त्या रूममध्ये गोमांस घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं, पण ती टीप किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती. ती यावेळेला आपली ती माहिती मिळाली मिळाली मग धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमांस आम्ही ताब्यात घेतला, पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि कांबळे डॉक्टर असतील त्यांनी ते व्हेरीफायसाठी पुढे पाठवलेलं आहे लॅब लॅबमध्ये. आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा आहे हा रोहा शहरामध्ये. मध्यंतरी गाईच्या वासरूला आपल्या हा सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता.
कटिंग कापून घेतला.
तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी घटना ही आणि नुसतं गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथल्या इथं, पण ठोस पुरावे असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही.
पाचवीस.
मग आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत, ही जी चैन आहे, ही जी साखळी आहे, त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळे हे जे हे आहे ते बिंग बाहेर आलं पाहिजे.
दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास आमच्या रोहा पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार यांना विश्वसनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अष्टमी जे आहे, अष्टमी या ठिकाणी एका मुस्लिम युवकाने त्याच्या घरामध्ये एका जर्मन भांड्याच्या टोपामध्ये अडीच ते तीन किलो गोवंशीय मटण बाळगलेले आहे. अशा इन्फॉर्मेशनवरून तात्काळ रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी काही मिनिटातच पोहोचले. त्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करून वैद्यकीय अधिकारी व दोन पंतांच्या समक्ष रितसर ते सॅम्पल जे आहेत मटणाचे ते ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पूर्वी पुढील तपासणी कामी पाठवण्यात येत आहे. सदर प्रकरणी सदरचे मटण ज्यांनी आणलेलं आहे तर ते कुठल्या तरी गोवंशीची हत्या केल्यानंतर गाय असेल, बैल असेल किंवा वासरू असेल, त्यांची हत्या कुणीतरी अज्ञात इसमाने केल्यानंतर ते मटण जे आहे ते या जमालुद्दीन नामक इसम जो आहे त्यांनी ते विकत घेतलेलं आहे. त्यांनी अथवा त्याच्या अन्य कुठल्या कुटुंबातील सदस्यांनी विकत घेऊन ते या ठिकाणी आणून स्वतःकडे बाळगलेले आहे. अशा इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.